स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रशासक पदाचा कार्यभार काही महिन्यांपूर्वी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे देण्यात आला होता. पुन्हा आज नगरविकास खात्यांनी प्रशासक पदाचा कारभार इचलकरंजीच्या आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे देण्यात आला असा आदेश जारी केला आहे. इचलकरंजी महानगरपालिकेवर सध्या प्रशासकाची नेमणूक करण्यात आली आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी प्रशासक पदाचा कारभार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे सोपवण्यात आला होता. तसे आदेश नगरविकास खात्यानं काढले होते. पुन्हा आज नगरविकास खात्यानं अमोल येडगे यांच्याकडून प्रशासक पदाचा पदभार घेऊन इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांना देण्यात आला असल्याचा आदेश काढला आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी इचलकरंजी महानगरपालिकेचा प्रशासक म्हणून गेल्या सहा महिन्यांपासून चांगले कामकाज केले होते. कर्मचाऱ्यांना चांगली सवय लावली होती. कोल्हापूर जिल्ह्याचा पदभार सांभाळत असताना सुद्धा त्यांनी इचलकरंजी महानगरपालिकेचा प्रशासक पदही उत्तमरित्या सांभाळलं होतं, चांगल्या पद्धतीनं काम केलं होतं. आता पुन्हा महानगरपालिकेचे प्रशासक पद इचलकरंजीच्या आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे दिलं आहे. त्यामुळं आयुक्त पल्लवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेचं पुन्हा कामकाज सुरू राहणार असून यामुळं इचलकरंजी महानगरपालिका कामकाज आता पुन्हा सुरळीत होईल.